राजलिंग धोंडीबा हसनाळे.
जलजीवन मिशन योजनेचं काम कितपत आले?
काहीच झालं नाही. फक्त काही जागी रोड खंदून पैप टाकलेत, कनेक्शन नाही, काही नाही, टाकीचं बांधकाम नाही आणि पैप आणलेले ते उचलून नेलेत.
मग हा बोर्ड गावामध्ये प्रवेश करायच्या रस्त्यावर राहायला पाहिजे होता, पण
ते कोणाला माहीत राहू नये म्हणून चोरून लावलेले आहेत.
मंदिराच्या बॅक साईडला.
माग हां, चोरून लावलेले आहेत ते मागं, कोणालाच माहीत नाही नाही. काल परवा माहीत झाले, मंदिराच्या पाठीमागं लावलेले आहेत. ते काम किती आहे कोणालाही माहीत नाही, कितीचं काम आहे कोणालाही माहीत नाही.
म्हणजे जलजीवन हे किती लाखाचं कोटीचं आलेलं आहे गावातल्या नागरिकांना कळू नये यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संगनमताने हे आडवळणावर आणि एका मंदिराच्या कोपऱ्यामध्ये लावलं असं तुमचं म्हणणं आहे थोडक्यामध्ये.
कोणालाच माहीत नाही. हां हो हो, कोपऱ्यामध्ये ते बी मंदिराच्या पाठीमागं कोणी बघू नये म्हणून लावलेलं आहे.
एकंदरीत या
इट्टल मंदिर आहे, इट्टल मंदिराच्या मागं कोपरा आहे, कोपऱ्यामध्ये सहजासहजी बघू शकणार कोणी.
म्हणजे जलजीवनची कामं काहीतरी झाली असतील.
काहीच नाही, खोदून ठेवलेत, रोडा काढलेत, पाईपलाईन टाकले नाहीत, काही टाकलेत, काही टाकले नाहीत.
विहिरीचं काम वगैरे कुठे काही पॉईंट?
विहिरीचं काम तर काहीच कोणा गावातल्या व्यक्तीला माहीत बी नाही, टाकीचंही माहीत नाही.
मग ह्या गावासाठी पिण्याचं पाणी कुठून आणलं जातं किंवा
जुनी योजना आहे ती, जुन्या योजनेचं चालू आहे, ते बी वरीच आबादीला, गावात एकही थेंब नाही.
म्हणजे ह्या गावाला पाणी
गावात नाही, फक्त वरी आबादीलाच पाणी आहे, पाणी आतापर्यंत नाही.
म्हणजे जुनी जुनी योजना म्हणजे कधीची आहे?
ते 2006ची आहे.
2006.
तडखेल या गावामध्ये पिण्याचं पाणी विकत घेऊन पिलं जातं अशी चर्चा आहे, तर हे कितपत खरं आहे?
विकतच घेऊन आता बोरचे पैसे, आता हे कनेक्शन घेऊन विकत घेऊन जास्त घरोघरी घेऊन पितात.
वर्षाकाठी 3700 रुपये असं काहीतरी त्या पाण्याची आकारणी, 4-1 हजार रुपये घेऊन पाणी विकत घेत आहे.
4000 रुपये घेऊन आलेत. 4-1 हजार प्रत्येक घरला कनेक्शनला 4000 रुपये घेऊन.
म्हणजे शासनाच्या ज्या पाण्यासाठी जे काही योजना आहेत त्या योजना निव्वळ फेल आहेत असं एकंदरीत म्हणणं आहे तुमचं.
काहीच नाही. हापशे बोर तर बंदच आहेत. हापशे याच्या जागी टाक्या ठेवलेत, लाईट आली तर राहते, नाही तर राहत नाही. ते बी नालीनं पाईपले नाही ते.
आपल्या गावाला ग्रामसेवक आहेत, तर ते ग्रामसेवक रोज येतात का कसं आहे?
ग्रामसेवक तर पहिल्याचा आलाच नाही, नंतर मॅडम आल्या ते बी आलं नाही, आता दुसरं कोण आलं माहीत नाही.
मग आता गावातल्या नागरिकांना काही कामं जर पडले तर मग त्यांनी
कामं पडले तर देगलूरला जावा फोन करून, त्यानं भेटला तर भेटला, नाही तर नाही.
म्हणजे ग्रामसेवकाला शोधाशोध करण्याची वेळ.
एकही दिवस असं ठरलेलं नाही की तडकेला ग्रामसेवक राहते म्हणून.
वाढदिवस आहे माझा आज.